नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे कृषी समृद्धी न्यूज या यूट्यूब चॅनलवर. शेतकरी मित्रांनो, आज आहे दिनांक चोवीस जानेवारी दोन हजार पंचवीस आणि तुम्ही बघत आहात मृग नक्षत्रातील मोसंबीचे बाजार भाव. शेतकरी मित्रांनो, आज मोसंबी मार्केटमध्ये पाचोड मार्केट व jalna market येथील मोसंबीचे बाजारभाव आपण लाईव्ह घरबसल्या बघणार आहोत. तत्पूर्वी आपण कृषी समृद्धी न्यूज हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर सर्व शेतकरी मित्रांनी कृषी समृद्धी न्यूज हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करावे. आज पाचोड मोसंबी मार्केटमध्ये मोसंबीला आठ हजार रुपये ते पंधरा हजार रुपये प्रति टन याप्रमाणे बाजारभाव मिळत आहे. तसेच जालना मोसंबी मार्केटमध्ये मोसंबीला आठ हजार रुपये ते सोळा हजार रुपये प्रति टन याप्रमाणे मृग नक्षत्रातील मोसंबीला बाजारभाव मिळत आहे. शेतकरी मित्रांनो, हे होते दिनांक चोवीस जानेवारी दोन हजार पंचवीसचे जालना व पाचोड येथील मोसंबी मार्केटचे आजचे मोसंबी बाजारभाव. दररोजचे दैनंदिन मोसंबीचे बाजारभाव जाणून घेण्यासाठी आमचे कृषी समृद्धी न्यूज हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व आमच्यासोबत जोडून राहा, हे सर्व शेतकरी मित्रांना विनंती. आपल्याला हा व्हिडिओ आवडला असल्यास आपल्या इतर शेतकरी मित्रांना, मोसंबी उत्पादक शेतकऱ्यांना जास्तीत जास्त शेअर करा व लाईक करा, कमेंट करा. धन्यवाद. जय जवान, जय किसान शेतकरी बांधवांनो.